शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या या सकाळच्या महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपण बातमीपत्रात सुरुवात करूया. कृषी सुधारणांसाठी पुन्हा केंद्राने टाकले पाऊल. राज्य सरकारांसोबत चर्चेअंती आराखडा तयार होणार. राज्यात मानवनिर्मित देवराया उभारण्याचा सरकारचा निर्णय. दौंड शुगर कारखान्याकडून सव्वीसशे रुपये पहिली उचल. वीरधवल जगदाळे यांची माहिती. दुसऱ्या पंधरवड्याचे बिलही या आठवड्यात देणार. राज्यात थंडीचा कडाका वाढणार. उत्तरेकडील थंड वाऱ्यामुळे राज्यात गारठा वाढत आहे. राज्यातील हस्तबहारातील डाळिंब पीक अडचणीत. परतीच्या पावसाचा परिणाम, सेटिंग होण्यास अडथळे, शेतकरी अडचणीत. केंद्राने शिक्षणावरील खर्च वाढवावा, राहुल गांधी. I I टीमधील मद्रासमधील विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला. दाक्षिणात्य भागातून निर्यातीच्या केळीची आवक वाढली. सोलापूर जिल्ह्यातून दररोज बारा कंटेनरची निर्यात. मुख्यमंत्री कार्यालयातून निवडणुकीत हस्तक्षेप, काँग्रेसच्या उमेदवारांची न्यायालयात धाव. विधानसभेतील प्रकार. तर शेतकरी बांधवांनो, ह्या आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.